अर्थात सह्याद्रीच्या शिलेदारांची स्वराज्य निष्ठा, राज्य निष्ठा, स्वराज्य निष्ठा.
जमला हो शाहिरी थाट, जमला हो शाहिरी थाट, कवन भन्नाट, दफावर कडाडला हात, दफावर कडाडला हात. राजनू काय सांगू हो मात, राजनू काय सांगू हो मात, धन्य शिवराया हो जी जी, धन्य शिवराया हो जी जी, हो जी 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 जी, हो जी.
ज्वालामुखीच्या उदरातून जन्मलेला आणि काळ्या कातळाचा हा प्रदेश. या महाराष्ट्राचा ध्वज होता भगवा. अंधारलेल्या या भूमीवर भवानीनं मांडलेल्या रणयज्ञातून प्रखर शिवतेज धगधगत होतं. याच शिवतेजानं मराठियांचे देशी स्वराज्याचा भंडार उधळला आणि सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून घुमू लागली एकच घोषणा,
हर हर महादेव, हर हर महादेव.
राजगडावर शिवरायांच्या विजयाच्या बातम्या एकामागून एक धडकत होत्या. कालचक्र प्रचंड वेगानं फिरत होतं आणि आणि अचानक धुरळा उठला. मिर्झा राजांच्या इशाऱ्यासरशी मोगल सैन्य स्वराज्याच्या रोखानं धावत सुटलं. सुटलं. अखेर मिर्झा राजांपुढं महाराजांना माघार घ्यावी लागली. शरणागतीचा तह करावा लागला आणि शिवरायांनी औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्यास जाण्याचा करार मुकर्रर झाला.
हे घाट शिळेवरी अंबाबाई उभी राहसी, भवानी उभी राहसी, कट्यावरी करवाट भक्ताची पासी, खणानले माळदासा सामोरे जासी, भक्ता सामोरे जासी, उचलून कड्यावर नेसी आपल्या राऊळा जासी. आनंदी जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळवंत रामाची मात, आरती वाळू भावारती वाळू मोह माया रेणुके, आनंदी जय देवी जय देवी. शेवाळ तळण तिथं मायेचं रान, मूळ मायेचं रान, अगं तिथं ग नांद्या ऋषी माझे मार्तंड राव, मार्तंड चरणी आज मागतो ठाव, भवानी मागतो ठाव, अगं चेत लावून दिवाईचा हरवाशीन भाव. आनंदी जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळवंत मात आरती वळू भावार्थी वळू मोहमाया रेणुके आळंदी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
अकाल मृत्यू हरणम विघ्न व्याधी विनाशनम अंबा पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम. जय असुर मर्दिनी. सांभाळा, मोगलाईत जातो होत आम्ही, सावध रहा. गडकोट म्हणजे दौलतीचे प्राण. दिवस मावळताच गडाचे दरवाजे कड्या कुलप घालून बंद करीत जा. आऊ साहेबांचा, मोरोपंतांचा आणि सर सेनापतींचा लेखी हुकूम असल्याशिवाय रात्रीच्या वेळी कोणासही गडाचे दरवाजे उघडू नका. इतकेच नाही, खुद्द आम्ही वेळी यावेळी विनापरवाना आलो तरी गडाचे दरवाजे उघडू नका. सांभाळा. बहुत काय सांगणे. जगदंब जगदंब, सारा भरवसा तुझा.
महाराज आग्र्यास निघाले. चौसष्ट कवड्यांची माळ क्षणभर थरारली. राजगड मागे पडला. गुंजण मावळातील आभाळाला भिडलेली सह्याद्रीची शिखरं दिशेनाशी झाली. मजल दर मजल करीत स्वारी पुढे जात होती. दिवस मावळला की पाणी पाहून मुक्काम पडायचा आणि तंबू राहुट्या उभ्या राहायच्या. असाच मुक्काम पडला जुन्नर परगण्यात. रात्र अंधारी होती आणि
काय सयाजी, तुमची आमच्या बरोबर पहिलीच मोहीम. पोटभर जेवण वगैरे केलं का नाही? <laughs>
राज, अहो तुमच्या संगट याया मिळालं तवाच पोट भरलं बघा. <laughs>
ते एक बरं झालं, नाहीतर यो सयाजी दहा जणांचं जेवण एकटाच संपवायचा. बरं का राज? <laughs> महाराज, महाराज,
अ, काही म्हणालात का पंत?
अचानकपणे आपण नाही म्हणजे काही चिंता?
चिंता नाही, पण पण एक सल काळजात राहिलाय. स्वराज्यातल्या गडकोटांचं कसं होणार? आपली माणसं दिल्या शिस्तीनं वागतील, गडकोटांचा बंदोबस्त कडकडीत ठेवतील.
महाराज, आपण निर्धास्त असावं. स्वराज्याची काळजी करू नये. स्वराज्य अगदी अलगद राहील.
वय राज, पंत काका बरोबर बोलत्यात.
वय जी, आपली माणसं शहाण्या समजुतीचीच आहे ती, सांगितल्या वाणीच वागत्यात.
जगदंब जगदंब, सारा भरवसा तुझा.
महाराज, असं बोलू नये. आपल्या माणसांच्या हातून गाफील वर्ताव होणार नाही.
कशावरून म्हणता पंत तुम्ही हे?
आपली माणसं सांगितल्यावर हुकूम वागतील हा विश्वास नाही, पण काळजी वाटते.
आपल्या कुठल्याही किल्ल्यावरच्या माणसांची आपण परीक्षा घ्या. जी व्हय, घ्यावा घ्यावा परक्सा महाराज. पैज हारलो तर कानातला मोत्याचा चौकडा उतरून ठेवीन हा.
असं तुमची खात्रीच असेल तर घेऊयात परीक्षा. चला.
झळकला शिवशाहीचा थाट, बिकट तरी भाग्यशाली ही वाट जी जी जी. बिकट तरी भाग्यशाली ही वाट जी जी. बिकट तरी भाग्यशाली ही वाट जी जी.
आणि महाराजांनी एका किल्ल्याकडे लगाम खेचला. किल्ले सिद्धगड. वाट टापांखालची होती. घोडे बिनधोक दौडत होते. पडदा दूर करावा तशी पहाडांची एक रांग दूर झाली आणि नाकासमोर किल्ला दिसू लागला सिद्धगडचा. जणू काही पैजेचा गोविंद बिडाच. गडाच्या पायथ्याच्या झाडीत दौडत दौडत घोडे शिरले. इतक्यात इतक्यात झाडीतून आरोळ्यांचे प्रतिध्वनी ऐकू येऊ लागले. गवताच्या चुडी पेटलेल्या दिसू लागल्या आणि भाले रोखून भिल्ल सामोरे आले. टापा थाड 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 आपटीत घोडे जागच्या जागी थांबले आणि
अरे कोण हाय रे तिकडं? अरे धरा त्यासनी, घेराव घाला त्यासनी. अरे हे स्वार कुणाच्या हायती? चला ना, धरा त्यासनी, धरा त्यासनी. अय, कोण रे तुम्ही? कुणाचं स्वार अन इकडं कुणीकडे चाललाय?
नाईक, अहो महाराजांनी ओळखलं नाही, असं काय करतायसा?
महाराज? आ राज तुम्ही आणि या वक्ताला? माफ करा, माफ करा. ए अरे ए, भाल खाली घ्या. आपलं राजा आहे ती शिवाजी राज, मुजरा राज.
नाईक, नाईक आमचा तह मोडला. आम्ही आग्र्याला जात नाही. गनीम आमच्या पाठलागावर येतोय. किल्लेदारास सांगा आणि आम्हाला किल्ल्यात घ्या. निघा.
जीवय जीवय, म्या सांगतो किल्लेदारास, तोवर तुम्ही इथंच राहावा. अय गाड्या हो, म्या किल्ल्यावर जाऊन वर्दी देतो. तो पतूर आपल्या राजासनी सांभाळा, सावध राहावा समधी. मुजरा राज.
डोंगरावरच्या आडवाटेनं नाईक किल्ल्यावर पोहोचले. त्यांनी किल्लेदाराला वर्दी दिली आणि किल्ल्यावर धावपळ सुरू झाली. जे लोक पहारा संपून गेले होते त्यांना पण किल्लेदारानं पुन्हा बोलावून सक्त पहारा बसवला. नाईक किल्लेदाराचा निरोप घेऊन पुन्हा महाराजांजवळ आले. पण महाराजांना घाई होती किल्ल्यात आत जाण्याची.
महाराज, किल्लेदार आपल्याला गाडाच्या दरवाजाशी या म्हणतात ती. आपण चलावं राज.
पाहिलं, किल्लेदार बोलावतायत. चला.
माझ्या मर्दांनो, म्या महाराजांसंग दरवाजाशी जातोया. तुम्ही समधी हित्त राहावा. गनिम येतोया, एकाला बी सोडू नका. जोराचे हात घाई करा. अरे बोला.
महाराजांना घेऊन नाईक किल्ल्याच्या दरवाजापाशी पोहोचले. रात्र चढत चालली होती. किल्ल्यात शिरण्याकरता महाराजांची घाई चालली होती. बाजी, हिरोजी आणि पंत हे सर्व शांतपणे पाहत होते.
नाईक, नाईक, किल्ल्याचं दार बंद. आम्ही स्वतः जातीनं आल्याची वर्दी देऊनही दार बंद.
जी, परम्या वर्दी दिली होती किल्लेदारासनी.
किल्लेदार, दरवाजा उघडा. आमचा आणि मोघलांचा तह मोडला. मोघली फौजा आमच्या पाठीवर येत आहेत. लवकर दरवाजा उघडा, आम्हाला गडात घ्या ताबडतोब.
मुजरा राज. नाईक, ताबडतोब तुमचे सारे भिल्ल उठवून गडाच्या घेऱ्यात तीर कमानीचे आणि बंदुकीचे मोर्चे बसवा. लगेच निघा, दौडा.
जी धनी.
रामाजी, तडबुरुजांवर तोफा चढवा, ताज्या दमाची माणसं बी बोलवा आणि ध्यानात घ्या.
किल्लेदार, आधी दरवाजा उघडा, आम्हाला किल्ल्यात घ्या.
माफी असावी राज, पण आपण आऊसाहेबांचा किंवा पंतप्रधानांचा लेखी हुकूम आणलाय का?
नाही, आम्ही आग्र्याच्या वाटेवर असताना एकदम शत्रू आमच्या अंगावर आल्यानंतर आयत्या वेळी हुकूम कुठून आणावा? किल्ल्याचा दरवाजा उघडा.
महाराज, रात्री अपरात्री आऊसाहेबांच्या किंवा तीन कारभाऱ्यांच्या हुकमाबिगर गडाचा दरवाजा उघडू नये असा आम्हाला हुकूम आहे.
अरे पण हुकूम कोणाचा? आमचाच ना?
राज, पण आपला असा बी हुकूम आहे का खुद्द आपण आलात तरी सुद्धा विना परवाना गडाचे दरवाजे रात्री अपरात्री उघडू नयेत. हुकूम कडवा आहे महाराज, दरवाजा उघडला जाणार नाही, ते शिस्तीला सोडून आहे.
अहो किल्लेदार, गनिम पाठलागावर येतोया नव.
खुशाल येऊ द्या गनिम, गनिम महाराजांपर्यंत पोचू शकणार नाही. आपल्या सर्वांची जबाबदारी आमच्यावर आहे. महाराज, आपण धास्त धरू नये, मात्र दरवाजे उघडले जाणार नाहीत.
किल्लेदार, निमूटपणे दरवाजा उघडा, नाहीतर गर्दन छाटली जाईल.
माफी असावी राज, पण दिवस उगवताच दरवाजा उघडला जाईल तेव्हा आपण फरमावाल ती शिक्षा मंजूर. मोगल आपल्या पावे तो पोचणार नाहीत. गडाचा बंदोबस्त उत्तम आहे राज, आपण निर्धास्त असावं.
सारी रात्र गड जागा होता. खाली भिल्ल आणि वरती मावळे गड राखीत होते. तोफा बंदुका लावून वाट बघत होते गनिम येण्याची. गस्त जारी होती. महाराजही जागे होते. रात्र अशीच गेली आणि उगवतीला उजाडलं. तोफ उडाली, शिंगाची ललकार उठली आणि दरवाजा उघडला.
किल्लेदार.
महाराज, म्या गुन्हेगार असन तर गर्दन उडवा, तोफेच्या तोंडी द्या, नाही तर कडेलोट करा. मात्र दिलेला हुकूम काटेकोरपणे पाळ असा आपणच बजावलं होतं राज. राग धरलात वय आमच्यावर राज.
<laughs> नाही नाही गड्या, अरे तुम्ही सारे आमचे जीवाभावाचे. रोहिडेश्वरावर बेलभंडार उधळून शपथ घेतली तेव्हापासूनचे साथीदार. या महाराष्ट्राचा संसार थाटायलाच जन्माला आलात. तुम्ही सारे या मावळातलं सोनं. तुमच्या सारख्यांच्या इमानदारीवर, घामाच्या आणि रक्ताच्या थेंबावरच हे मराठेशाहीचं हिंदवी स्वराज्य उभं आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आसमंतात तोपर्यंत हा आपला भगवा फडकत राहिला पाहिजे. तहत तंजावर ते तहत पेशावर शिरींचं राज्य, हिंदवी स्वराज्य. तुमच्यातला स्वराज्याचा मावळा असाच अखंड जिवंत ठेवा, कारण तुमच्यातले हे धगधगणारे असंख्य मावळे हेच आपल्या स्वराज्याचे बुलंद बुरुज आहे. ध्यानी धरा, न्याय व्यवस्था आत्ताची असो वा आमची असो, नेमून दिलेलं आपापलं काम चोख करा. सदैव जागृत राहून आपल्या नियमांचं, इमानाचं, कर्तव्याचं पालन करा. कायदा, सुव्यवस्था आणि स्वराज्याची जबाबदारी आम्ही तुमच्या खांद्यावर दिली आहे, ती सांभाळा. तेव्हाच आमच्या स्वप्नातल्या स्वराज्याचा, सुराज्याचा जागर होईल. जय भवानी.
जय भवानी, जय भवानी.
शिवराय मूर्त धैर्याची, कीर्त प्रतापाची, शर्त शौर्याची, जीवाचे जीव सवंगडी त्यास, जीवाचे जीव सव.
ट्रॅफिकला सहकार्य करावे. अखिल भेलकेनगर मित्रमंडळ सहर्ष.